शेतकऱ्यांसाठी आत्ताची मोठी बातमी आता आली आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी खात्यामध्ये जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये वारंवार येत होता. काल रात्रीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, उद्या शेतकरी बांधवांच्या खात्यात निधी जमा होणार. म्हणजेच की शेतकरी बांधवांनो बघा, बैठक काल रात्री पार पडली होती, त्यानुसार आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी हस्तांतरित होत आहे. तर पहा, तुमची प्रतीक्षा आता अखेर संपत आहे. तुम्ही भरपूर दिवसापासून प्रतीक्षा पाहिली होती की नमोचा हप्ता आलाच नाही, पीएम किसान योजनेचा तर हप्ता आला. तर सरकारच्या माध्यमातून आज स्पष्टपणे लाभार्थी यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. एकदा लाभार्थी यादी नक्की चेक करून घ्या, कारण यादीमध्ये जर तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये अनेक प्रश्न आहे, हप्ता नेमकं किती जमा होणार, कारण बऱ्याच दिवसापासून अशा बातम्या ऐकायला येत होत्या की नमो किसान महासन्मान निधी योजनेचे तीन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार, अशा बातम्या सरकारच्या माध्यमातून आल्या नव्हत्या, परंतु या ठिकाणी सांगितल्या जात होत्या सोशल मीडियावर. तर नेमकं मग खरी बातमी काय आहे, नमो शेतकरी योजनेमध्ये कितीचा हप्ता शेतकऱ्याला मिळणार आहे, सर्व काही जाणून घेऊया. त्यासोबत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय म्हणलेले आहे व नमोचा हप्ता नेमका कधी जमा होणार, खरी अधिकृत तारीख तरी सरकारने काय सांगितले आहे, सर्व काही अगदी दोन मिनिटांमध्ये पाहून घेऊया. तर राज्यामधील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत मोठी बातमी सरकारने जी काय दिली आहे, नमो शेतकरी योजना. पहा शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाची ही योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात असतो. आता स्पष्टपणे सरकारने यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर नक्कीच तुम्हाला आज निधी जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे आठवा हप्ता आजच या ठिकाणी खात्यामध्ये जमा होत आहे. ही बातमी ऐकली की तुम्हाला नक्कीच आता आनंद होणार आहे. बघा, ही शंभर टक्के खरी बातमी आहे, कारण आठव्या हप्त्याला आता सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे मंजुरी मिळाली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, अखेर तुमच्या सर्वांच्या प्रतीक्षेला आज पूर्ण विराम मिळाला असून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य सरकारच्या वतीने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या आठव्या हप्त्याला अधिकृतपणे मंजुरी देण्यामध्ये आज आली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, काल रात्री जी काय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती त्या बैठकीमध्ये स्पष्टपणे निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यामध्ये आला आहे. जो काय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिकृतपणे मंजुरी मिळून जमा केला जात आहे. सोशल मीडियावर अनेक दिवसांपासून खोट्या बातम्यांचा महापूरच आल्यासारखं झालं होतं. कोणी म्हणत होतं नमोचे पैसे आज आले, पीएमचे पैसे या ठिकाणी मागे येऊन गेले, परंतु आम्हाला दोन्ही हप्ते सोबत आले. तसं काहीच घडलं नाही. सरकारच्या माध्यमातून नमोचा हप्ता आतापर्यंत वितरित करण्यामध्ये आला नव्हता, परंतु आज या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे आता आदेश दिले आहे की आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यादी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर काय आपल्या व्हिडिओला आतापर्यंत लाईक व सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करून घ्या, कारण अशाच महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. बघा शेतकरी बांधवांनो, ज्या काय खोट्या बातम्यांचा महापूर आला होता, प्रत्येकजण कोणी ना काहीतरी सांगत होतं. पहा, सोशल मीडियावर देखील अफवा पसरल्या होत्या. कोणी म्हणलं होतं की नमोचे पैसे आम्हाला मिळाले, कोणी म्हणलं की नमोचे पैसे उद्या येणार, परंतु खरी माहिती कोणीही सांगितली नव्हती. आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे निर्णय जाहीर करण्यामध्ये आला आहे. आज अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा केला जात आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे का रखडले होते, तर त्याचे मुख्य कारण देखील सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यामध्ये आले आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या तांत्रिक प्रक्रियेमध्ये फरक असतो असं या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. पी एम किसान योजनेसाठी केंद्र सरकारच्या वेगळ्या अटी व नियम असतात, तर राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेसाठी आणखीन काही नियम या ठिकाणी लागू केले आहे, पात्रता देखील लागू केले आहे आणि अटी देखील लागू केले आहे. बघा, त्यामुळे या ठिकाणी हप्ता रखडला होता. एवढ्या दिवसापासून शेतकरी बांधव प्रतीक्षा करत होते, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमाच झाला नव्हता. बघा, सरकारने यासाठी चार हजार कोटी रुपयांचा निधी आज या ठिकाणी वितरित करायला सुरुवात केली असून जे पात्र शेतकरी आहे त्यांच्याच खात्यामध्ये हा निधी जमा केला जात आहे, अशी स्पष्टपणे माहिती आज राज्य सरकारच्या माध्यमातून आता देण्यामध्ये आली आहे. अधिकृत यादी पण आज जाहीर झाली आहे. जर यादीमध्ये नाव असेल तर आज तुमच्या खात्यामध्ये नक्कीच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा केला जाणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, यादी अत्यंत महत्त्वाची आहे. पहा, सरकारने जे काही आज सांगितलं आहे त्या दिवसाचे शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून पहा महिन्यांपासून वाट पाहत होते. तर आज शेतकऱ्यांच्या प्रतीक्षेला पूर्णविराम मिळत असून यादी जाहीर करण्यामध्ये आली आहे. शेतकऱ्यांसाठी आजची बातमी आनंदाची आहे, कारण हा हप्ता आज खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्य सरकारने आता या योजनेसाठी काही महत्त्वाच्या अटी घातल्या आहे. त्यामध्ये सर्वात प्रथम अट आहे, बघा ती अट या ठिकाणी अशी आहे, तुमच्याकडे आता मतदान कार्ड ओळखपत्र म्हणून असणे गरजेचे आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे मतदान कार्डाच्या ठिकाणी सरकारने सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण जर मतदान कार्ड नसेल तर तुम्हाला हप्ता वाटप होणार नाही असं सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुमच्याकडे मतदान कार्ड असेल. बघा, सरकारने आधार कार्ड आणि पॅन कार्ड सोबतच मतदान कार्डाची पण पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून खऱ्या लाभार्थी शेतकऱ्याची ओळख होईल असे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. आणखीन एक अत्यंत मोठी अट सरकारने घातली आहे, एक नियम घातलेला आहे, तो नियम अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या नियमामध्ये सरकारने ज्या प्रकारे सांगितले त्यामध्ये काही शेतकरी बसू शकतात तर काही शेतकरी बसणार पण नाही असं देखील होऊ शकतो. बघा, दुसरी महत्त्वाची अट सरकारने सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड नाही त्यांना या हप्त्यापासून वंचित राहावं लागेल असे या ठिकाणी संकेत सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहे. तसेच ज्यांची जमीन धारणा दहा ते पंधरा एकरपेक्षा जास्त आहे त्यांना श्रीमंत मानून या योजनेच्या लाभापासून वगळण्यामध्ये येणार आहे. तर सरकारने असं का केलं आहे, सरकारने एवढे अटी का घातले आहे असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये नक्कीच येत असेल. सरकारने सांगितल्याप्रमाणे ही योजना केवळ गोरगरीब आणि गरजू शेतकऱ्यांसाठीच या ठिकाणी सरकारने काढलं आहे. काही शेतकऱ्यांकडे वीस एकर, तीस एकर, चाळीस एकरपर्यंत जमीन आहे, परंतु ते देखील या योजनेचा लाभ घेतात. त्यामुळे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, जे गरजू शेतकरी आहे, जे पात्रतेमध्ये बसतात त्यांच्याच खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा केला जात आहे. आता अत्यंत महत्त्वाची अट आहे, त्या अटीची पात्रता झालीच पाहिजे असं सरकारने सांगितलं आहे. बघा शेतकरी बांधवांनो, फार्मर I D card या ठिकाणी काढणं अत्यंत गरजेचं आहे.
जर फार्मर I D card नसेल शेतकऱ्याकडं तरी पण अडचण येणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे आठवा हप्ता तुम्हाला मिळण्यासाठी तुम्ही फार्मर I D card काढलेलंच असावा, तरच तुमच्या खात्यात निधी हस्तांतरित होईल, अशी स्पष्टपणे माहिती सरकारच्या माध्यमातून आता सांगण्यामध्ये आली आहे. बघा तर मग शेतकरी बांधवांनो, सरकारने ज्या काय अटी व नियम घातले आहे हे नक्कीच तुम्ही या ठिकाणी जाणून घ्या, कारण हे जर नियम तुम्हाला माहीत नसले तर तुम्ही या ठिकाणी वंचित देखील राहू शकता. तुम्हाला नमोचा हप्ता मिळावाच लागेल, कारण की एक जर हप्ता रखडला तर भरपूर हप्ते रखडू शकता. बघा आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे बघा, ज्यांनी अद्याप के वाय सी पूर्ण केली नाही किंवा ज्यांच्या अर्जामध्ये चूक आहे अशांनी तातडीने कृषी विभागाशी संपर्क साधावा, कारण ई के वाय सी अचूकपणे पूर्णपणे बरोबर केल्याशिवाय पैसे खात्यामध्ये ट्रान्सफर होणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. त्यासोबत तुमच्याकडे फार्मर I D card काढणं ते तर गरजेचंच आहे, कारण ते काढल्याशिवाय तुम्हाला निधीचे कोणत्याही निधीचे हस्तांतर होणार नाही असं सरकारने सांगितलं आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे यादी आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यामध्ये आली आहे. बघा सरकारने जे काय सांगितलं आहे, बघा तुमचा जो काय सात बारा उतार्याची अट सुद्धा सरकारने कडक केली असून केवळ दहा एकरच्या मर्यादेत, म्हणजे की बघा कदाचित पंधरा एकर जरी तुम्हाला शेत असेल तरी पण अडचण येऊ शकतो. बघा म्हणजे की तुमच्याकडे कमी शेत असावं दहा एकरपेक्षा असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, तुम्हाला चिंता करण्याची गरज पडणार नाही, कारण की सरकारने आज यादी जाहीर केली आहे. जर यादीमध्ये तुमचं नाव आलं तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे, या महत्त्वाच्याच बँकेमध्ये आज निधी जमा केला जाणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण बँकांची यादी पाहून घेऊया, नंतर जिल्ह्यांची यादी लगेच एका मिनिटामध्ये जाणून घेऊया. बघा तर साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की आम्ही जेव्हा अधिकृत जी आर काढतो तेव्हाच निधी मंजूर करतो, तेव्हाच पैसे खात्यामध्ये येतात. आणि बघा आज तो शुभ दिवस आला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या बँकेमध्ये हे पैसे जमा होणार आहे त्याची यादी अशी आहे, यामध्ये State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of India, पोस्ट ऑफिस बँक बघा, ज्याला की पोस्ट पेमेंट बँक असे देखील म्हणतात, तसेच बघा जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा सहकारी बँक अशा या ठिकाणी बँकामध्ये आणि इतर सर्व राष्ट्रीयकृत बँकांचा समावेश झाला आहे. ज्यामध्ये आधार लिंक खाते आहे का नाही नक्कीच तपासून घ्या. जर तुमचे आधार लिंक असेल तरच तुम्हाला निधी मिळणार आहे. तसेच बघा, ज्या बारा जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये हे पैसे वितरित केले जाणार आहे त्या जिल्ह्यांची नावे अशी प्रकारे सरकारने सांगितले आहे, ते अत्यंत महत्त्वाचे आहे, जाणून घ्या. तर त्यामध्ये पहिलाच जिल्हा आहे नंदुरबार जिल्हा, त्यानंतर आहे नांदेड, त्यानंतर आहे परभणी बघा, त्यानंतर पुणे आणि बीड या पाच मुख्य जिल्ह्यांसह आणखीन महत्त्वाचं म्हणजे नाशिकचा पण समावेश झाला आहे. त्यानंतर सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर अमरावती, जळगाव, कोल्हापूर आणि या ठिकाणी सरकारने सांगितल्याप्रमाणे बघा सातारा, बघा हे आणखीन जिल्हे म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे एकूण बारा जिल्ह्यांचे बघा लाभार्थी शेतकऱ्यांची पात्र यादी सरकारने जाहीर केली आहे. आता जर काय बँकांच्या यादीमध्ये व जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमचं नाव आले असेल तर नक्कीच आज तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा करण्यामध्ये येत आहे. शेतकरी बांधवांनो, कसल्याच प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्या काय अफवा सुटल्या होत्या की तीन हजार रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यामध्ये येत आहे, असं काहीच घडणार नाही. सरकारच्या माध्यमातून फक्त दोनच हजार रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे पुढच्या हप्त्याला या ठिकाणी तीन हजार रुपये कदाचित होऊ शकतात, परंतु ह्या हप्त्याला शेतकऱ्याला फक्त दोनच हजार रुपये मिळणार आहे. ही होती अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. धन्यवाद.